जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, तुम्ही थंबनेलला बघितलं असेल, सर्वात पहिले लक्ष द्या, कोल्हापूर ग्राउंड मध्ये घोळ झालाय,
नागपूरच्या ग्राउंडमध्ये घोळ झालाय, ठाण्याच्या ग्राउंडमध्ये घोळ झालेला आहे. हा सर्व विद्यार्थ्यांचे कॉल आणि तुम्ही
टेलिग्राम ग्रुप असू द्या, प्रत्येक ठिकाणी हा एकदम जोरात चर्चेचा विषय आणि मुलांचा एकदम राग व्यक्त होतोय. तर लक्ष द्या, सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे आपला RS academy परिवार जो वनरक्षकच्या भरतीपासून पहिल्या दिवसापासून काम करतोय ना, अजून पण साथ सोडलेली नाही, हे तुम्हाला माहिती आहे. सर्वात पहिले लक्ष दे, जो पण कोण नवीन असेल दादा, पहिले व्हिडिओ बघ, पहिले व्हिडिओ बघ मी काय बोलतोय ती माहिती, कारण की मी स्टुडिओमध्ये बसून नाही बोलत फक्त की बस स्टुडिओमध्ये आलो आणि व्हिडिओ बनवायला लागलो, हा असा काम नाही भाऊ. ग्राउंडवरती जाऊन तिथं जाऊन स्वतः बसून राहतो 2-2 4-4 5-5 6-6 तास, मग ती माहिती घेऊन मग बोलत असतो माझ्या, आणि सत्य माहिती असल्यामुळे माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनी मला फॉलो केलेलं आहे आणि मी पण सत्यच बोलेल. सर्वात पहिले आता हे समजून घे, कोल्हापूर बद्दल बोलणार आहोत. कोल्हापूरचे विद्यार्थी लक्ष द्या, जो पुण्याचा विद्यार्थी आहे तो मला सारखा मेसेजवर call, message call, message call, कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांनी, साताराच्या विद्यार्थिनी, एवढ्या विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज चालू आहेत. आता सर्वांना माहिती आहे, कारण की सर तुम्हीच आमच्याकडनं बोलू शकता किंवा बाकीच्या बोलतायत पण त्यांचा आवाज पोहोचत नाही, तुम्ही बोला प्लीज. तर लक्ष द्या दादांनो, सर्वात पहिले सर्व मुद्दे व्यवस्थित समजून घ्यायचं, मगच खाली कमेंटला जायचं. काही काही काय करतात, थोडं व्हिडिओ पण नॉर्मल बघितला लगेच कमेंट करायची काय होते. अरे कमेंट नको करू, पहिले समजून घे मुद्दा काय, कारण की हा आपला व्हिडिओ लक्ष दे, हा आपला व्हिडिओ 8% लोक असे आहेत 40 वर्षाच्या पुढचे एजचे आहेत, मग 40, 45, 50, 55 या एजचे लोक बघतात. का माहितीये का, हे विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा व्हिडिओ बघतात, कारण त्यांनाही कळतं माझं बोलणं काय, कारण की मी डायरेक्ट ग्राउंड लेवलला जाऊन आणि त्यांना मला काय सांगायचंय हे त्यांना चांगल्यापैकी समजतंय आणि ते त्यांच्या मुलांना सांगतायत की राहुल सर अशा अशा पद्धतीने सांगतायत आणि हा त्याचा फायदाही झालाय. तर दादा कोल्हापूर बद्दल बोलतो, लक्ष दे. सर्वात पहिले कोल्हापूर, मग बाकी ठाणा नागपूर बद्दल पण बोलतो. आता कोल्हापूरला काय झालेलं आहे, कोल्हापूरला ज्या सकाळची बॅच, लक्ष दे, अन्याय हा ज्याच्यावर अन्याय झालाय ना तो आवाज उठवणारच, ज्याच्यावर अन्याय झाला तो आवाज उठवणार. जी सकाळची बॅच आणि 2 नंबरची बॅच, या बॅच म्हणजे जो पहिल्या बॅच होता ना मॉर्निंग त्यांचा टाइम खूप चांगला आलाय. त्या तुम्ही जर बघणार लिस्टमध्ये तर ज्या सकाळच्या बॅचचे विद्यार्थी आहेत ना त्याच्यात 80 पैकी 80 घेणारे विद्यार्थी खूप आहेत, लक्ष द्या. 80 पैकी नंतरची जी बॅच 11 वाजता पळवलेली तिच्यात 80 मार्क घेतलेलेच नाही, घेतला असेल एका दोन विद्यार्थी, बाकी 60-70 या रेंजमध्ये मार्क आहेत. मग त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर आम्ही काय पाप केलंय की ज्या विद्यार्थ्यांचा सकाळी मॉर्निंगला झालाय त्यांचा 80 पैकी 80 ग्राउंड निघालंय आणि आमचं का आम्ही काय 11 वाजता आम्हाला 12 वाजता पळवलंय विथ, हा ठीक आहे तेही मान्य करतो आम्ही. त्या विद्यार्थ्यांच्या भावना सर्वात पहिले समजून घ्या, अख्ख्या महाराष्ट्राने समजून घ्या की, कारण की तुम्ही इथं बघा थंबनेलला बघतच असणार तर इथे समजतंय सरळ सरळ.
त्या विद्यार्थ्यांच्या भावना समजून घ्या. त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं एकच आहे, बरं ठीक आहे, हे बी आम्हाला मान्य आहे, काय हे पण मान्य आहे आम्हाला. मग आमचा टाइम यांनी फक्त मार्क दिले ते सांगितले आम्हाला. आमचा टाइम तुम्ही जेव्हा 2.5 किलोमीटर घेऊन गेले तिथे मिड टाइम मिड याला होतं का सेन्सर, तिथं स्कॅन झालं पाहिजे, तिथून स्कॅन जाऊन मग परत इकडं शेवटी स्कॅन झालं पाहिजे. मग जर तिथं स्कॅन झालेलं नाही, जर एखादा विद्यार्थी अर्ध्यातूनच पळून आला वापिस आणि त्यांनी जो 16-17 मिनिटात आला, मग त्याचा टायमिंग जर तुम्ही तो म्हणणार का? मग लक्ष द्या होईल ह्या विद्यार्थ्यांच्या मुद्दे आहेत, लक्ष द्या, माझे नाही, हे विद्यार्थ्यांचे मुद्दे आहेत. यस, मग यांचा मग ते काय करतायत आता वन विभागवाल्याला, तुम्ही आमचं डिटेल द्या, आम्ही मिड टाइम आम्ही कुठं पोहोचलो होतो, कशा पद्धतीने, आमचं टायमिंग द्या आम्हाला. ते म्हणतायत नाही स्टार्ट नाही, मी फक्त एंड घेतलेला आहे, मधला काही संबंध नाही. असं ते रेकॉर्डिंग पण आहेत, असं नाही तुम्ही जा टेलिग्रामला कोल्हापूरवाल्यांनी ग्रुप बनवला तिथं सर्व आहे, रेकॉर्डिंग पण आहेत. ते म्हणतायत आमच्या मिड टाइमचा नाही, तिथं आम्ही नाही घेतलेलं टायमिंग, हे असं चालणार नाही. आमच्या प्रिय विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे कोल्हापूरवाल्या विद्यार्थ्यांचं की तुम्ही आमचं डिटेल द्या. मग ज्या विद्यार्थ्याला डाऊट आहे त्यांनी यांनी द्या ना सीसीटीव्ही. बोलले होते की ज्याला डाऊट असेल त्याला सीसीटीव्ही देणार, सीसीटीव्ही फुटेज. मग तुम्ही सीसीटीव्ही फुटेज मध्ये दाखवा की दादा तुझा असा असा टाइम आलेला आहे, तो कशाला बोलणार आहे. यस, मग हे हा आवाज आहे काय कोल्हापूरवाल्यांचा हा आवाज आहे की आमचा तुम्ही डिटेल टायमिंग द्या. सर्वात पहिले समजतंय काय की आम्हाला सीसीटीव्ही द्या आणि आमचा डिटेल टायमिंग द्या, कारण की आम्ही एवढं 7-8, 8-8 महिन्यापासून पळतोय, आम्हाला माहिती आहे आम्ही 17-18 या जास्त कधीच आम्ही 18च्या वर टायमिंग गेलो नाही, आम्ही चढ सर्व रस्त्यांना पळून पाहिलं आणि आम्हाला इथं 22-22 मिनिटं टाइम दाखवतोय. मुली म्हणतायत सर आम्ही एवढ्या दिवसापासून प्रॅक्टिस करतोय, आमचा 14-15 टायमिंग होता, इथं 18-18 19-19 टायमिंग दाखवतोय, म्हणजे असं का? लक्ष द्या, ज्यांनी मेहनत केलेली आहे ना तो उठवणारच आवाज. मग आता यासाठी पर्याय काय, त्यांनी सांगितलं मेल करा, कोल्हापूरवाल्यांनी मेल करा. मग मेल केल्यानंतर लक्ष द्या, मेल केल्यानंतर मग ते मेलला रिप्लाय देत नाही काय. मग आता तुम्ही एक काम करा, मग सर म्हणता आम्ही काय, मग रोहित दादा हे यांना विनंती करतोय की अशा अशा पद्धतीने झालंय कोल्हापूरला, सीसीटीव्ही देत नाही, टायमिंग व्यवस्थित घेतला नाही. विथ अजून त्यांनी सर्वात मोठी चुकी एक आहे त्यांची की यांनी जेव्हा विद्यार्थ्यांना टायमिंग जेव्हा एंड झाला तेव्हा यांना टायमिंग सांगायला पाहिजे होता, आम्ही तुम्हाला मेलद्वारे कळू, आणि कळवलाच नाही टायमिंग, असं का? हा एक मुद्दा आहे, बरोबर आहे, ज्याच्यावर अन्याय उठवतो ना तो बोलणारच आहे. मग यांनी आम्हाला टायमिंग दिला नाही, हा एक मुद्दा सर्वात कंप्लीट की. आणि सर्वात पहिले आपली बी चुकी आहे, तुम्ही बी काय जर तुम्ही म्हणता तुमच्यावर अन्याय झाला नंतर आवाज म्हणजे मार तोंड दाबल्यानंतर तुम्ही आवाज काढतायत, हा आधीच बोला ना तुम्ही, तोंड दाबल्यावर कसा आवाज येईल तुमचा, मग तुम्ही आधीच तिथे बोलायला साईनच करायला नाही पाहिजे होती.
ही साईन का बरं घेतायत आमच्याकडनं, आमचं टायमिंग द्या. मग तुम्ही नंतर हे आपली चुकी आहे, एका हाताने टाळी वाजत नाही, लक्ष दे दादा, एका हाताने टाळी वाजत नाही, टाळी वाजण्यासाठी दोघी हात लागतात, एकाकडून चुकी नसते. ज्या दिवशी तू जर बोलला असता पहिल्या दिवशी की सेन्सर तुम्ही आम्हाला पहिले टायमिंग द्या तरच साईन करू, म्हणजे तुझं ग्राउंड झालंय, सर्व झालं, मग तू आता जेव्हा टायमिंग आलं तेव्हा आवाज उठवतोय, या चुकीचा आहे तुझं. मग ठीक आहे, आता ते गोष्ट घडली, हा तुझा अधिकार आहे, आपल्याला संविधानाने अधिकार दिला आहे, तुला बी अधिकार दिलेला आहे. मग तू एक काम कर, आता त्यांना एकच सांग, सीसीटीव्ही द्या, सीसीटीव्ही फुटेज द्या. नाही ऐकलं, मेल करून नाही ऐकले तर सर्वांनी एक काम करा, एकत्र व्हा, एकत्र करून तिथे जा, ऑफिस जवळ जा तुम्ही. आणि ऑफिस जवळ जाताना बी लक्ष द्या, 1 आणि 2 जण जाऊन नाही होणार, 8 आणि 5 जण जाऊन होणार, तिथे जास्त संख्येने गेले पाहिजे, तेव्हा ते तुमच्यावर ऍक्शन घेतील. हा आम्हाला आमचा टाइम पाहायचा आहे, आम्हाला आमची सीसीटीव्ही फुटेज पाहायची, हे सर्व डिटेल त्यांना सांगा, मग तुम्हाला देतीलच ते. जर ते चुकीचे असतील तर परत ग्राउंड घ्यावं लागेल त्यांना, हो घ्यावाच लागेल, एकदम सत्य आहे ना आहे. म्हणून आता मेल करा, नाही मेल झाला तर ते जा, सर्वजण एकत्र व्हा. जर तुम्ही एवढं वर्षभर प्रॅक्टिस केले तर एकत्र व्हा. त्याच्यात आपले अजून काही किडे करणारे आहेत आपल्यातच, आपला जा द्या एखादा म्हणेल सर कशाला, आता मी मागचा ठाण्यावाल्यांना तो पोरे गैरहजर होते, त्यांना बोललो की यार तुम्ही एकत्र व्हा, आणि झाले ते पोरं, आणि त्यांचं ग्राउंड पण परत घेताय. तर खाली कमेंटमध्ये सर तुम्ही भरती सुरळीत चालू आहे आणि भरती एकदम व्यवस्थित चालू आहे, आणि तुम्ही मध्येच काय आता हे करतायत आणि भरतीला हे करतायत, हा मग हे कोणते आहेत, हे असेच काही कामाचे नाही आहेत. अरे दादा लक्ष दे, मी का बोललो होतो त्यासाठी, त्या बी मुद्दा होता त्या गोष्टीचा, लक्ष, मुद्दा काय होता त्या गोष्टीचा, त्या गोष्टीचा मुद्दा असा होता का ज्या विद्यार्थ्यांचं काहींचं SSCचा पेपर जीडीचा आणि ठाण्याचं ग्राउंड एकाच दिवशी होते, म्हणून त्या बऱ्याच विद्यार्थ्यांना ते बी मिस झालेलं होतं. म्हणून मी बोललो हा गैरहजर विद्यार्थ्यांना घेतलं पाहिजे. मग तुम्ही सर्व पोरं एकत्र आले, ते झालं पण ग्राउंड त्यांचं, त्यांना तारीख पण दिली. मग आता बाकीचे म्हणतात सर मग आम्हाला बी झालं पाहिजे. भाऊ जिथं सत्य आहे तिथंच बोलत जा. आता कोणी बी काही उठून मग म्हणेल हा माझंही परत ग्राउंड घ्यायला पाहिजे, शक्य नाही. ज्यांच्यावर अन्याय झाला ना त्यांनावरच त्यांचं होईल, नक्की होईल. हा मग सर आम्हाला 9चं सांगितलं आणि 12ला पळवलं, भाऊ अरे थोडंफार करावं लागतं. जर आता मग नागपूरचं रिझन देतात, आता लक्ष दे ठाण्यावाल्यांचं ते गैजरवाल्यांनी अजून परत सांगतो, परत बोलू नका की बा ग्राउंड परत ग्राउंड परत, आता तुमचं ग्राउंड घेतायत, वेळेवर पोहोचा, नाही तर परत काही होणार नाही, लक्ष द्या. विथ नागपूरचं रिझन देतात, अरे नागपूरचं तुम्ही दादा ते 20 आणि 21 22 21 22 तारखेवाल्यांचं अरे ओरिजिनल तर नुकसान झालेलं आहे. अरे त्यांना 12-12 तास बसून ठेवलं आणि 5 किलोमीटर पळायला लावलं, तर सहा ती चुके, तुला 9ला 7ची रिपोर्टिंग टायमिंग होतं, तुला 10ला पळव 2-3 तास, तू म्हणतो लगे अन्याय झाला. अरे त्यांच्याकडे 12-12 तास, अरे नाण्याच्या दोघी बाजू समजून घ्या, एका बाजूने नाही होत, दोघी बाजू समजून घ्या, इकडे ये ही बाजू, तेव्हा ते बोलत जा ना. त्यांच्यावर खरंच अन्याय झालेला आहे. हा मान्य आहे, नागपूरच्या अजून काही विद्यार्थ्यांना बी अन्याय झाला आहे, त्यांनी मेल टाकलाय, मेल टाका तुम्ही, आम्हाला ग्राउंड घ्या, घेतायत ना ते ग्राउंड.
बरोबर की नाही? पण डायरेक्ट पूर्णच ग्राउंड सर्व सगट घ्या, नाही शक्य दादा. आपल्याला पटतंय, हा काहींची प्रॅक्टिस नव्हती. आता जे MPSC वाले विद्यार्थी त्यांनी पहिल्या दिवशी पाहिलं नाही आमच्या तर टाइम निघाला तर शांत बसले. हा तुझा जो पोलीस भरतीवाला कार्यकर्ता आहे त्याचा टायमिंग निघतोय, हा त्याच्यावर नाही तर तू बोल ना, तिथं बोल ना, होईल, नक्की होईल. म्हणून कोल्हापूरवाल्यांना मी तुमच्या बरोबरच आहे. अरे परिवार आपला युट्यूब चॅनल नाही, आपला परिवार आहे, तुम्हाला बोललो ना. आणि सर्वात पहिले लक्ष दे, इथं काय मी लिहून नाही घेत, लिहून काय बोलायचं माझ्या कॅमेरा समोर असं लिहून नाही बोलत भाऊ, भाऊ आतून बोलतो, जे सत्य आहे ते सत्य बोलतो. आजपर्यंत स्क्रिप्ट नाही, एडिटिंग बिडिटिंग या धंदेच नाही आपल्या व्हिडिओमध्ये, करणार बी नाही. सत्याला काय मरण आहे रे. ज्या विद्यार्थ्याने मला ठाण्याला पाहिलं, राहुल सर तुम्ही कॅमेरा समोर बोलता जसं तसं सेम टू सेम. अरे भाऊ मी कधी एडिटिंगचं गरज आणि कधी पॉलिश लावून बोलायची गरज नाही, सत्य बोलतोय, सत्य बोलायला काय प्रॉब्लेम आहे, कळतंय? म्हणून नागपूरवाल्यांचं बी एवढं होणार, तुम्ही सर्वांनी ते मेल वगैरे करा. आणि जर आता एवढंच सांगतोय, लक्ष द्या, प्रत्येक गोष्टीला तुम्ही म्हणणार आवाज उठवा आवाज उठवा, आणि ज्या विद्यार्थ्यांचे मार्क आले तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला काही अन्याय नाही. ज्यांच्यावर अन्याय झाले ते आवाज उठून त्यांना त्यांचं ग्राउंड परत घेतील ते त्यांचं. पण ज्यांचे जास्त मार्क आले मग तुम्ही सर आमच्यावर अन्याय, भाऊ तू आहे, तू स्कोअर घेतलाय, हाय तुझा स्कोअर, तुला कोण अडवतोय? नाही अडवणार. ज्याच्यावर अन्याय झाला तो उठतोय. म्हणून कृपया करून एवढं सांगतो. आता जे कोल्हापूरवाले तुम्ही म्हणतायत व्हिडिओ बनवत नाही सर व्हिडिओ, भाऊ हा मान्य आहे, सर्व सत्य गोष्टी जाणून घ्यावं लागतात, मग बोलावं लागतं, असं डायरेक्ट कुठं बोलावं लागतं, कळतंय? मग लक्ष दे. अजून काही तुला डाऊट असतील कमेंट बॉक्स मध्ये टाक, नक्कीच तुझ्यासाठी RS परिवार अकॅडमी हा शब्दापेक्षा RS परिवार आहे यार, आपला परिवार आहे, आणि तुमच्यासाठी काय मदत करेल भाऊ जे बी कुठे तुला माहिती आहे ना, माझ्या पेसाचा विद्यार्थी माझ्या आपल्या परिवारातलीच ना. अरे काल लेक्चर बंद करून मी तिथे गेलो होतो मुंबईला, CM साहेबांबरोबर बैठक होती, कुठे CM साहेबांबरोबर. काल ती बैठक कॅन्सल झाली, मग नरहरी झिरवाळ साहेबांबरोबर आमचं बोलणं झालं, तिथे सर्व विद्यार्थी होते, आम्ही 100-150 विद्यार्थी होते, मी होतो, बोललो तिथे बसलो यार दिवसभर. पण आज रात्री मी 11-12 वाजता पोहोचलो, कारण की लेक्चर इथं लेक्चर पण नाही सोडतायत, दिवसातून 5-6 लेक्चर असतात माझे बॅचेस, म्हणून आलो. आज मिटिंग, आज बी पेसावाले घाबरू नका, निघेल पॉझिटिव्ह निघेल. मी बघा अरे निसता असं नाही कॅमेरा समोर डायरेक्ट जातो, मुंबईपर्यंत पोहोचतो, हो सर्व लेक्चर सर्व खर्च करून जातो, असं काही नाही, ग्राउंड पर्यंत जातो आणि ग्राउंड वर जाऊन माहिती देतो. म्हणून दादा कोणी ज्याला वाटत असेल ना हा ये कॅमेरा समोर बोलतो कोणी पण काय येतं हे बोलत, असं काही नाही, डायरेक्ट ग्राउंडला पण जातो. जिथं माझ्या पेसाच्या विद्यार्थ्यासाठी आहे ना नरहरी झिरवाळ साहेबांची तिथं 80 किलोमीटर इथून एक साईडतून 80 किलोमीटर मोटरसायकलवर गेलो, परत आलो, तिथं भेटलो त्यांना, परत मुंबईला पण पोहोचलो, हा करतो. आणि माझ्या पेसाचा बी विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागेल आपल्या परिवारात, तुम्ही घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. जे कोल्हापूरवाले तुम्ही आता लढा, तुम्हाला एकच सांगितलं, कॉल करा त्या साहेबांना, भेटा, मेल नाही झालं तर सर्वजण एकत्र व्हा, तिथे जा, तिथं उभा राहा ऑफिस जवळ, ते नक्कीच तुमचा निर्णय घेतील. त्यांना तुम्हाला तुमचं कायदेशीर हक्काशीर संविधानाच्या दृष्टिकोनाने जो बी हक्क आहे तो नक्कीच मागा मित्रांनो. अजून काही डाऊट असेल तर कमेंट करा. फक्त जास्त कॉल करू नका, कॉल रिसिव्ह होत नाही, परत तुमचा निगेटिव्ह मेसेज येईल, तुम्हाला वाटेल राहुल सर कॉल उचलत नाही. भाऊ 8-8 10-10 तास 12-12 तास लेक्चर आहे, हाय जीव आहे मला पण, असं काही नाही. 12-12 तास लेक्चर असतात म्हणून माझ्या तर कॉल उचलले जात नाही असं समजू नको. नॉनस्टॉप 5-5 6-6 तास लेक्चर चालतात म्हणून तुझे कॉल उचलले जात नाही, म्हणून कॉल जास्त करू नको. जर काही डाऊट असेल तर मेसेज कर, मेसेज कर, मेसेजला मला वेळ भेटला नक्की रिप्लाय देईल. पण कॉल तू एखाद्या कार्यकर्ता 10-10 कॉल करून टाकतो, यस, ते असं करू नको. जो बी कोणी नाशिकच्या जवळपास असेल, अग्निवीरची बॅच चालू केलेली, अग्निवीरची स्पेशल बॅच चालू केलेली, 2 महिन्याची बॅच आहे, ज्याला जॉईन करायचं असेल त्यांनी त्या मला कॉल मेसेज करा, सर अग्निवीर जॉईन करायचे तर नक्कीच नाशिक जवळचे जवळचे असतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. बाकी काही टेन्शन नाही, ज्याला गरज आहे त्यांनी करा. बाकी ज्याला असं बळजबरी नाही की तू माझ्याकडे ये माझ्याकडे ये. नाही भाऊ, गरज नाही. भरपूर देवाने खूप चांगलं देतोय, स्वामींच्या कृपेने मेहनत करतोय, कष्ट करतोय, चांगलं होतंय, सर्व चांगलं होतंय. फक्त एक मेहनतच लागते. जे बी तुम्ही दिसताय ते 34,000 फॉलोअर्स, त्यांना स्वतःला माहिती आहे माझी मेहनत काय आहे, तेव्हा हे 34K followers दिसतायत, मेहनत आहे. आणि माझ्या परिवाराला कायम साथ देईल, मी कंटिन्यू मदत करेल, म्हणून टेन्शन घेऊ नका. आणि जर कोणी नवीन असेल आपला आता परिवार व्हिडिओ बघत असेल, दादा माहिती आवडली तर फॉलो कर, वाटलं तर अजून 2-3 व्हिडिओ बघ, मगच फॉलो कर, मला डायरेक्ट फॉलो करू नको मित्रा लागेच. तर भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद.